नमस्कार. सोळा जून म्हटलं की फादर्स डे आणि या दिवशी बऱ्याच जणांना आपल्या वडिलांची आठवण येते. आपल्या बालपणी पंडित नेहरूंनी इंदिरा गांधींना लिहिलेली पत्र आपल्याला अभ्यासक्रमात होती. या पत्रावरून आपणाला मुलगी आणि वडील यांच्यातील नातं समजतं, त्यामध्ये असणारी ओढ समजते, त्यातून शिकण्यासारखं बरंच काही आहे. असंच आजच्या या फादर्स डेला एका कवयित्रीने लिहिलेलं पत्र आपण पाहणार आहोत. हे पत्र आहे एका वडिलांनी त्यांच्या मुलीस लिहिलेलं वडिलांचे मुलीच पत्र. हे पत्र कवयित्री संजीवनी बोकील यांनी लिहिलेलं आहे. चला तर मग पाहूया वडिलांचे मुलीस पत्र. प्रिय मुली, सगळ्या घरांना दारं असतात, पण सगळीच नसतात मायेची कोठारं. हे शिकशीलच कधी ना कधी. मात्र हेही लक्षात ठेव की प्रत्येक उन्हात असते एक तरी शीतल सावली अन प्रत्येक काट्यावर एखादं कोमल फूल. जीवघेण्या दऱ्या असतात तसेच झुलते पूल. दुष्ट माणसाच्या मनातही असते खोल गाडले कोवळे मूल. मला माहीत आहे सगळ्या गोष्टी शिकवल्यात आईनं तुला, तरीही जमेल तसं शिकत राहा दुनियेच्या शाळेत. व्यवहाराच्या आडव्या उभ्या धाग्यांबरोबर गुंफत राहा मायेची वीण आणि वाटून घेऊ नकोस पाणी पाजण्याच्या वृथा क्षीण. मग शिकशील की मायेनं मिळवलेलं एक माणूस एका दागिन्याहून मोलाचं आहे. वेळेला धावून आलेल्या मित्राचं मोल पृथ्वीच्या तोलचं आहे. शिकावंस तू दुसऱ्यासाठी झिजणं, शिकावंस तू दुसऱ्यासाठी झिजणं, पण त्यासाठी नसतं विसरायचं स्वतःचं फुलणं. ध्यानात ठेव, फुलणं प्रत्येक फुलाचा अधिकार आहे आणि फुलवणं प्रत्येक मातीचा कर्तव्य. फुल होऊन जगताना माती बनायला विसरू नकोस. नव्या मनूच्या स्वागताला दारं उघडी ठेव आणि कर आमंत्रण नव्या सूर्याला. आता किरणांनी साऱ्यांचीच घरं उजळायची आहेत हे हवं तर ठासून सांग त्याला. लक्षात ठेव, अंधाराला घाबरणं सोपं आणि दिवा लावणं अवघड असतं. लक्षात ठेव, अंधाराला घाबरणं सोपं आणि दिवा लावणं अवघड असतं, पण कोणीतरी अवघड काम करणं जरूरही असतं. प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक उचल आणि काळजीची काळजी करण्यापेक्षा कर तिची सावकाश उकल. मग कळेल की आपल्या सावलीलाच भीतो आपण अकारण. मग कळेल की आपल्याच सावलीलाच भीतो आपण अकारण आणि मूर्ख छळाला जातो शरण. जमेल तेवढं पाहत राहा उघड्या डोळ्यांनी जग. जगायचा प्रयत्न कर चौकटी वाचून.
पण लक्षात ठेव, पक्ष्यांनाही परतावंसं वाटतं घरट्यात अंधारलं म्हणून. तारुण्याची चव चाखताना राहू देत जागी तुझ्या मनात प्रेमळ आजीची ऊब. तारुण्याची चव चाखताना राहू देत जागी तुझ्या मनात प्रेमळ आजीची ऊब आणि वाटू दे घरादाराला तुझा आधार. कृष्णानं उचललेल्या गोवर्धनाखाली उभं राहिल्यासारखं. तुला हा धडा मिळू दे, तुला हा धडा मिळू दे की अकारण शरण जाणं परिस्थितीला हा देखील गुन्हाच असतो आणि अकारण बंद करून वादळ उठवणं हाही असतो तितकाच प्रमाद. आपल्याला दुसऱ्यांना समजून घेण्याआधी दुसऱ्याला आपण समजून घेणं हाही असतो स्त्रीत्वाचा महान प्रसाद. पण म्हणून जळू नयेस तू, पण म्हणून जळू नयेस तू परिस्थितीच्या कठोर मूर्तीसमोर मूक उदबत्तीसारखं. आणि उरूही नये तुझ्या ओठावर कडवट चव जाळून गेलेल्या उदबत्तीसारख्या राखेसारखी. आपल्या कल्पना, आपल्या निष्ठा यावर विश्वास असावाच तुझा. आपल्या कल्पना, आपल्या निष्ठा यावर विश्वास असावाच तुझा. पण उघडी असावी तुझी सुजाण समंजस कवाडं सर्वांना उघड्या असलेल्या मंदिरासारखी. निष्ठा जपण्याची जबाबदारी असते दुसऱ्यावरही, हे समजून घेताना मिटू नये दारं तुझ्या आत्म्याची. टिपक्या टिपक्यांना जोडत साकारणाऱ्या रांगोळीसारखं जोडणारं असावं तुझं अस्तित्व. तहानलेल्या पाण्याइतकं वाटावं घरादाराला तुझा महत्त्व. शेवटी एक सांगतो बेटा, शेवटी एक सांगतो बेटा, प्रेम सन्मान हे आहेत डोंगरातून मिळणारे प्रतिसाद. प्रतिसादासाठी घालावी लागते प्रथम आपल्याच ओठातून साद. तोडणे सोपे, जोडणे अवघड. तोडणे सोपे, जोडणे अवघड ठाऊक आहे तुला. पण कधीही समजू नकोस की लग्नानंतर पाहुणी झालीस आम्हाला. पण कधीही समजू नकोस की लग्नानंतर पाहुणी झालीस आम्हाला. भावा इतकंच घर अजूनही तुझं आहे. पायाखालची वाळू सरकली तर माहेर तुझं भक्कम आहे. झालंच काही विपरीत तर लिहिशील पत्र लक्षात ठेव. झालंच काही विपरीत तर लिहिशील पत्र लक्षात ठेव. बापच असतो मुलीचा खराखुरा मित्र. बापच असतो मुलीचा खराखुरा मित्र. कवयित्री संजीवनी बोकील यांचे वडिलांस वडिलांचे मुलीस पत्र. धन्यवाद.